आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा झाली होती की बाबा 2100 रुपये मिळणार, अपात्र महिला झाल्यात, कोणत्या झाल्यात, काय झालं आणि नेमकं निकष काय लावलेले आहेत, कशा पद्धतीने लावलेले आहेत, याचे कारण काय, खूप महिला त्याच्यापासून अपात्र झालेल्या आहेत, काय आहे कारण, कशा पद्धतीने झाल्यात, किती महिला अपात्र झाल्यात आणि त्याच्यामध्ये निकष नेमके लावले काय आणि सरकारनं याच्या अगोदर निकष न बघता त्यांना पैसे पाठवण्यास 1500 रुपये महिन्याला त्यांनी घोषणा पण केली होती, आता निकष लावलेले आहेत, याचं कारण काय? सरकार जेव्हा विधानसभा निवडणूक होता त्यांनी कुठल्याही प्रकारचा फॉर्म वगैरे न चेक करता त्यांच्या अकाउंटला पैसे टाकलेले आहेत. काही काही महिलांनी 7-7 हप्ते उचललेले आहेत, आता त्यांना अपात्रचे मेसेज येत आहेत आणि अपात्र झालेले आहेत, याचं कारण काय, कशामुळे झाले, त्याचं सर्व आपल्याला या डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिलाचे फॉर्म अपात्र होत आहेत, गायब होत आहेत, काय कारण आहे आणि कशामुळे होत आहेत याचा आपल्याला सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. त्याच्यामधून हजारो लाडक्या बहिणी या योजनेपासून गायब होत आहेत. गायब होण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा अपात्र होत आहेत, याचं कारण काय आहे नेमके? हजारो लाडक्या बहिणीचे नाव गायब होत आहेत. आता याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे या ठिकाणचे मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म रिझल्ट झालेले आहेत आणि अपात्र खूप मोठ्या प्रमाणात महिला झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये महिलेने फॉर्म किती भरले होते, काय होते, याचं सर्व डिटेल आपल्याला बघायचंय. आता याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका साम टीव्हीच्या माध्यमातून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे की बाबा मी कुठल्याही प्रकारच्या आपल्याला हे सांगत नाही, साम टीव्हीच्या माध्यमातून कशा पद्धतीचे अपात्र महिला झालेल्या आहेत याचं बघायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये महिलेने भरले होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 4,32,890 लाडक्या बहिणीने याच्यासाठी अर्ज भरलेले होते. जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी एवढ्या जणांनी त्यांचे फॉर्म भरले होते. किती? 4,32,890 लाडक्या बहिणीने अर्ज भरले होते. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे त्याचे फॉर्म आता याच्यामध्ये कशा पद्धतीने आता याच्यामध्ये थोडेफार त्यांनी चेक केले होते, कसे केले होते तर त्याच्यामध्ये 4 लाखामधून आपल्याला 3,89,920 महिला याच्यासाठी पात्र झाल्या होत्या आणि यांना पात्र ज्या महिला झाल्या होत्या त्यांना त्यांनी पैसे 1,500 रुपये प्रमाणे, काही जणांना 3,000, काही जणांना 4,500, काही जणांना 7,500 रुपये एवढ्या महिलेला त्यांनी वाटायला सुरुवात केली होती विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर. आता याच्यामधून 3 लाखाच्या आकडा जे धरला होता, त्यांनी पात्र झाल्या होत्या, त्यांच्या महिलेला पैसे पण पडले होते. आता यांनी काय केले आहे याच्यामध्ये म्हणजे या शासनाने काय केलं याच्यामध्ये निकष लावलेले आहेत. जेव्हा माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित पवार साहेब यांनी मंत्रिमंडळाची शपथ घेताच असे निकष लावलेले आहेत की बाबा लाडक्या बहिणीचे आता अपात्र फॉर्म किती टक्के किती झालेले आहेत. आता याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या साम टीव्हीच्या माध्यमातून आपण माहिती बघितलेली आहे की बाबा याच्यामध्ये 42,686 लाडक्या बहीण या योजनेपासून अपात्र झालेल्या आहेत. आता या महिलेने नेमकं काय कारण असेल की बा एवढ्या महिला अपात्र झालेल्या आहेत कस काय? फक्त आता आपल्याला एवढीच अपडेट आलेली की पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्यामध्ये फॉर्मची चेकिंग सुरू झालेली आहे. फॉर्म पूर्णपणे चेक करत आहेत. याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड स्पष्ट ओळखू येत नसेल, तुमचे डॉक्युमेंट काय तुम्ही राशन कार्ड दिलेलं असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र दिलं असेल किंवा बँकेचं पासबुक दिलेलं असेल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कशा पद्धतीने अपात्र झालेले आपल्याला याचं सर्व आता याच्यामध्ये एवढे महिला याच्यापासून हे झालेल्या आहेत. आता या महिला 42,486 महिलेनं लाडका देवभाऊ लाडका भाऊ यांच्यासाठी भरघोस मताने त्यांनी या बहुमतासाठी त्यांनी लाखो महिलेने मतदान केलेलं आहे आणि या मतदान केलेल्याचा यांनी निकष लावता ह्या 42,000 या महिला याच्यापासून या योजनेपासून वंचित राहणार आहे. यांना म्हटले होते की बाबा 1,500 रुपये महिन्याला देणार, त्यांनी काय केले की आमचे सरकार आम्हाला बहुमताचं सरकार जर आला तर आम्ही तुम्हाला 2100 रुपये महिना देणार आहोत. पण यांनी डिक्लेअर पण केलेलं आहे. मात्र याच्यामध्ये फॉर्म मध्ये यांनी निकष लावलेला आहे. निकष लावतात त्यांनी काय केलेलं आहे की बाबा तुमचे एवढ्या महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत. आता याच्या महिलाचा वंचित राहण्याचं कारण किंवा अपात्र कशामुळे झालेले आहेत, आता आपल्याला याचं सर्व डिटेल बघायचं होतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं एवढं हे होतं. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की हजारो बहिणीचे फॉर्म रिझल्ट झालेले आहेत किंवा अपात्र महिला झालेल्या आहेत. या लाडक्या बहिणीचं नेमकं करायचं काय? शासनाने असे निकष लावलेले आहेत, निवडणूक होताच बहुमत होताच किंवा मुख्यमंत्री शपथ घेताच असे निकष लावलेले आहेत. हजारो लाडक्या बहिणीला या योजनेपासून वंचित राहायचं आहे. आता याच्यामध्ये लाडक्या बहिणीचे नाव गायब, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे याच्यामधूनच नावच गायब झालेलं आहे. म्हणजे तुम्ही अपात्र झालेल्या महिला झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या ज्या बहिणी आहेत, लाडक्या भावाच्या ज्या बहिणी आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्याचे फॉर्म रिझल्ट मध्ये झालेले आहेत ते मोठ्या प्रमाणात नाराज झालेले आहेत. आणि बरोबर नाराज होण्याचं पण कारण आहे की बाबा तुम्ही या शासनानं महायुती जे सरकार होतं त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा फॉर्म भरले होते तेव्हाच त्यांनी निकष लावले होते, बरोबर आहे, पण तेव्हाच त्यांनी फॉर्म चेक करून महिलेच्या अकाउंटवर पैसे टाकायला पाहिजे होते. तुम्ही काय केलेलं आहे माहिती आहे का? महायुती सरकारने जे सरकार होतं त्यांनी काय केलेलं आहे की बाबा त्याला कुठल्याही प्रकारचा निकष न बघता न कुठल्या फॉर्म चेक करता तुम्ही महिलेच्या अकाउंटला पैसे पाठवलेत विधानसभेच्या अगोदर. आणि आता काय करता तुम्ही, जेव्हा तुमची सत्ता महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर तुम्ही काय करता, डायरेक्ट तुम्ही निकष लावता आणि निकष लावणार तुम्हाला महिलेचे फॉर्म अपात्र करता आहात तुम्ही. आता जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ज्या ठिकाणी महिला एवढ्या अपात्र होतात की आता अनेक जिल्ह्याचे अनेक फॉर्म येणार आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याचे प्रत्येक फॉर्म किती रिझल्ट झालेले, किती काय आहे आणि कोण पात्र आहेत, आताच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की बाबा तुमचं या लिस्टमध्ये अपात्रचं नाव येणार नाही, बाबा येऊ नये, पण मी तुमच्या याच्यासाठी हे करतो. आता याच्यासाठी तुम्हाला आता याच्यामध्ये निकष काय लावलेले आहेत त्यांनी की बा महिला अपात्र होण्यासाठी निकष काय लावले आहेत, त्यांनी काय म्हटलेलं आहे की बाबा तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर तुमचं नसायला पाहिजे. हे त्यांनी पहिलीच अट दिलेली होती, मान्य आहे आम्हाला, पण त्यांनी ते दिलेली होती. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे इन्कम टॅक्स म्हणजे त्यांच्या जे लाडकी बहीण योजनेचं आहे त्यांचे जे घरचे जे सदस्य आहे, जे राशन कार्डामध्ये तुमचं नावाचे सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल ते ह्या योजनेपासून ते वंचित राहणार आहे. त्यानंतर तुमचे आमदार असतील, खासदार असतील या योजनेपासून वंचित राहणार आहे. यांना पण काय देण्याचीच काय गरजच नाही बाबा, यांच्याकडंच खूप काही यांच्याकडेच आहे, यांना देण्याचे काही नाही. आता याच्यामध्ये पूर्ण दुसरा एक यांनी निकष लावलेला आहे की बाबा फोर व्हीलर गाडी ज्या महिलेच्या घरी आहे त्यांना पण या योजनेपासून आपल्याला तुम्ही अपात्र होणार आहात. आता याच्यामध्ये चार चाकी वाहन, काही जे चार चाकी वाहन आहे की ते आर्थिक पाठबळ मिळावं किंवा रोजंदारी मिळावी किंवा त्यांनी भाड्या तत्वावर चालवत असतात, अशा ज्या महिलेच्या नावानं किंवा त्यांच्या पतीच्या नावानं जर गाडी जर फोर व्हीलर असेल तर हा त्यांच्यापासून ही पण लाडकी बहीण याच्यापासून वंचित राहणार आहे. आता याच्यामध्ये हे पण त्यांनी निकष लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेचे तुम्ही 1,500 रुपये जर महिन्याला जर उचलत असाल तर त्याच्यापासूनही तुम्ही हा महिला अपात्र राहणार आहे. तुम्ही आता बरेच आता याच्यामध्ये शासनाची त्यांनी लिहिलेलं होतं की बा जीआर मध्ये लिहिलेलं आहे की बाबा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या योजनेचा तुम्ही जर महिन्याला जर त्याचा लाभ घेत असाल तर या योजनेपासून तुम्हाला वंचित राहायचं आहे. आता यांनी प्रशासनाने मोठ्या प्रमाणामध्ये निकष लावलेले आहेत, तुमचे फॉर्म रिझल्ट मध्ये पडत आहेत, अपात्र होत आहेत. आता यांनी शासनाने मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये हे करत आहेत, म्हणजे फॉर्मचे चेकिंग चालू सुरू आहे. आता तुमचा फॉर्म रिझल्ट होणार नाही असंच मी तुम्हाला या ईश्वरचरणी प्रार्थना करतो की बा तुमचं या लिस्टमध्ये तुमचं नाव येऊ नये. आता माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजित पवार साहेब यांचं बहुमताने सरकार आलेले आहे. यांना अपक्ष पण उमेदवार त्यांना बहुमतासाठी किंवा 145 आमदार लागतात त्याच्यापेक्षा बहुमत त्यांनी प्राप्त केलेले आहे. आणि अशा माध्यमातून तुम्ही जर अशा जर निकष लावून जर अपात्र महिला करत असाल तर मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी भावापासून हे होत आहेत नाराज, खूप मोठ्या प्रमाणात नाराज होत आहेत. आता तुम्ही याच्यामध्ये काय निकष लावायचे आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला नेमकं याच्यामध्ये काय करायचे, याच्यामध्ये निकषामध्ये बदल करायचे का नाही करायचे हे तुम्हाला ठरवायचं आहे.
याच्यामध्ये व्हायरल सत्य काय आहे नेमकं, तुम्हाला अपात्र महिला कशा पद्धतीने होत आहे तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा अपात्र अशा अशा पद्धतीने इन्कम टॅक्स तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असलेलं किंवा तुम्ही अनेक आता याच्यामध्ये ज्या महिला आता राशन कार्डावर तुमचे जर 5 महिलेचे नाव जर असेल तर त्याच्यामध्ये एक पेक्षा 2 महिलेनं जास्त म्हणजे फॉर्म भरले असलं तर तुम्ही पण अपात्र होणार होता. यांनी काय केलेलं तेव्हा ते ही अट टाकलेली नव्हती. आता जर एका राशन कार्डामध्ये जर 5 महिला असल्या तर त्यांना एकाच महिलेला त्याचा लाभ मिळणार आहे. आता बाकीच्या ज्या 4 महिला उरलेल्या आहेत त्यांना त्यांनी काय करायला पाहिजे? आणि आता याच्यामध्ये राशन कार्डामध्ये ज्याच्यामध्ये 2 महिला आणि 4 म्हणजे हे आहेत तुम्हाला जर त्याच्यामध्ये जर 5 महिलेपैकी जर 5 राशन कार्ड असेल तर त्यांना 5 जणाला पण त्याचा लाभ मिळू शकतो, म्हणजे ते कुटुंब अलग व्हाले. पण काही जणांचं कुटुंब मोठं असल्यामुळे त्याच्याकडे राशन कार्ड एकच आहे, त्याच्यामध्ये एकच महिला पात्र होणार आहे, म्हणजे ती पण महिला अपात्र होणार आहे. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लाडक्या बहिणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजगी निर्माण झालेली आहे. आता यांनी सरकारने याच्यासाठी नियोजन काय लावायचे आहे आणि याच्यासाठी महिलेला जे पात्र आहे त्यांना 2100 रुपये कधी मिळणार आहेत का आहे याचं पण त्यांनी स्टेटमेंट द्यायला पाहिजे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा या योजनेमध्ये अनेक जणांनी खोट्या रीतीने फॉर्म भरले आहेत त्यांचे. हा एवढं खरं आहे की बाबा ज्यांनी जास्तीत जास्त फॉर्म भरलेले आहेत, ज्या महिला खरंच त्यांच्यासाठी प्रॉपर्टी वगैरे आहे, चारचाकी वाहन खूप आहे, आमदार खासदार जे शासकीय नोकरीला वगैरे आहेत त्यांना निकष लावलेले आहेत की तुम्ही त्याच्या त्या तुम्ही GR मध्ये लिहिलेलं होतं ते तुम्ही आम्ही पण त्यांच्यासाठी सहमत आहे. पण अशा ज्या आर्थिक पाठबळ ज्या खरंच महिला ज्या गरीब आहेत आणि याच्यामध्ये श्रीमंत आणि गरीब याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाही, कारण सर्व महिलेने लाडक्या भावासाठी मतदान केलेलं आहे आणि याच्यामध्ये निकष तुम्ही लावता. पहिल्यांदाच तुम्हाला जर हा योजनेचा सर्व महिलेला लाभ द्यायचा होता किंवा नाही जर द्यायचा असला तर तुम्ही फॉर्म चेक करायला पाहिजे होते, फॉर्म चेक करूनच तुमचे पैसे पाठवायला पाहिजे होते, पण तुम्ही तसं केलेलं नाही. आता तुम्ही तुमचं सरकार आल्याच्या नंतर तुम्ही अपात्र व निकष लावून अपात्र महिला करत आहोत. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये महिलांमध्ये नाराज आहे. आता कशा पद्धतीनं महिला अपात्र होत आहेत आणि कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये महिला गायब होतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ठिकाणच्या ठिकाणी जर अपात्र महिला जर होत असेल तर ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्येच या योजनेपासून महिला खूप याच्यासाठी अपात्र होणार आहेत. कारण खूप जणांकडे डॉक्युमेंट वगैरे त्यांनी काय केलं होतं, केसरी पिवळं जे राशन कार्ड आहे ते त्यांनी घेतलं होतं. आता यांनी काय केलं की याच्यामध्ये निकष लावताच तुम्हाला राशन कार्ड न देता तुम्हाला तहसीलचं एका वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि त्यांनी काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्याची लिस्ट येईल. तुम्ही अपात्र किती महिला झाल्यात, काय आले आणि पात्र किती महिला आहेत याची सर्व काही लिस्ट येईल. लिस्ट आल्याच्या नंतर तुम्हाला कशी लिस्ट चेक करायची तुम्हाला या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता खूप काही व्हायरल व्हिडिओ होत आहे की बाबा इतक्या तारखेला पैसे मिळणार, हे होणार आहे, ते होणार आहे, पण हजारो महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत आणि अपात्र होणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला सरकारला जॉब विचारायचा आहे आणि त्यांनी निकष न लावता त्यांनी चौकशी करून ज्या काही महिलेचं तुम्हाला जर त्रुटी आली आहे त्यांनी त्याला काय करायचं आहे, बाबा तुमची ही महिलेला त्रुटी आलेली आहे, तुम्हाला अपात्र झाले आहे, तुम्हाला ही त्रुटी तुम्ही दुरुस्त करून घ्या आणि तुम्हाला तुमचे तुम्हाला महिलेला पैसे येणार आहेत असं तुम्ही त्या SMSच्या द्वारे तुम्हाला SMS पाठवा आणि तुम्हाला जास्तीत जास्त या महिलेला लाभ मिळावा आणि मोठ्या प्रमाणात तुम्हाला बहुमताने त्यांनी निवडून दिलेले, मोठ्या प्रमाणामध्ये भावाला बहिणीने आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्ही बहिणीचा विश्वासघात न करता तुम्ही या योजनेचं त्यांना पुढोपुढ फायदा 2100 प्रमाणे तुम्हाला जे ठरलेलं आहे, तुम्ही निकषामध्ये जे लावलेलं आहे, तुम्ही घोषणा केलेली आहे ती तुम्हाला महिन्याला तुम्ही 2100 रुपये तुम्ही द्यायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ही व्हिडिओ तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ज्या महिला या व्हिडिओ पण बघितल्याच्या नंतर तुम्हाला पण म्हणाल की बाबा नेमकं यांनी आपला फॉर्म कशाबद्दल रिजेक्ट झालेला काय आहे, कसं आहे, याचं पण त्यांना कारण कळून तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो.